जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चड्डी दाखव, चड्डी दाखव.
चला पाच लागले, सहावा चढतोय, चढला सहावा पण, शाबास. सातव्याला.
राजेश पाटील बघू शकता तुम्ही तिकडे. अरे मानव
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहो मलंगगड परिसरातील राधाकृष्णाचा मंदिर आहे ना, तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर आता आम्ही तिथेशी चाललो आहोत, तिघ जण आहो, हर्षद, सुबोध आणि मी आहो. तर आता आम्ही चाललो आहो. तुम्ही बघू शकता रस्ता जरा डेंजर आहे, अर्धंगी काम चालू, अर्धंगी काम झालेलं आहे. असं मध्ये मध्ये काम चालू राहतं ना आमच्या इकडे. तर आता आम्ही चालले आहो. तर आता मी तुम्हाला जरा पुढे गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. मित्रांनो, आता आम्ही इथेशी नळले आहोत. तर फुल चक्का जाम अक्का इकडे इकडे तुम्ही बघू शकता, रास लोक आलेली आहेत, पब्लिक खूप आलेली आहे, एकदम जाम इकडे.
गाडीवाल्यांना घाई होते.
सुबोध जा जरा ट्रॅफिक क्लिअर कर जा.
अरे ये रे इथे.
सुबोध ट्रॅफिक क्लिअर कर. सुबोधला पाठवले आता आम्ही दोघा तिथे सुबोधला पाठवले. आता सुबोध जरा ट्रॅफिक क्लिअर करून येईल, रस्ता जरा खाली करून येईल ना. आम्ही ओम्याला बी फोन केले, तो बी यायला तर येईल, नाही तर नाही येणार.
अरे उभी असते रे गाडी.
आता त्याच्या मर्जीवर आहे. तो तसा बोलला येत आहो. तर आता चला जाऊया आपण आता तिकडे आतमध्ये. तर मित्रांनो, आता तिथे गाडी लावलेली आहे. तर आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तर तुम्हाला डायरेक्ट मी आता आतमध्ये गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. रील बी बनवायची ती रील बी करतो आम्ही, रील शूट. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही इथून निघलेलो आहे. हो बघा ओम, अरे ओम इकडे बघ ना, ए ओम्या.
अरे ब्लॉग बंद कर रे.
तर आता आम्ही निघले आहो घरी जायला. तेव्हा त्यांना गाडी काराला पाठवलेलं आहे तिकडे शिन.
तर निघता आता घरी जायला. ए ओमे चल. तर मित्रांनो तुम्ही गाड्यांवरून अंदाज लावू शकता किती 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 गर्दी असेल. गाड्या बघा कुठपर्यंत लागायला गेलेल्या आहेत. हे बघा पूर्ण पुलापर्यंत आलेले आहेत गाड्या लागायला. तो बघा मंदिर तिकडे आहे. आता आम्ही चालल्या घरात आल्या. चला आता तुम्हाला घरी गेल्यावरती भेटतो, नाही तर डायरेक्ट उद्या ना भेटू आपण.
चड्डी दाखव, चड्डी दाखव, चड्डी.
इकडे बघ ना आता,
रस्त्याला भेटला अरे आता
इकडे बघ ना आता. ए अरे आता, ए अरे आता
रस्त्याला भेटला अरे आता मंदिरांशी येताना
बरं आहे ना?
बरा
चालले कुठं?
नाक्यावर चाललो
नाके इकडून कुठून?
आवरी शुद्ध का मरते?
मधल्या मधल्या रस्त्या
मधल्या का? तिकडून जा ना मग.
त्यानं ट्रॉफी ग
मग तिकडून ट्रॉफी का म्हणून आम्ही बी इकडून आले. आलास बघ.
यायला पाहिजे.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता अशोक दांच्या इथं ब्रह्मकमलाचा फुल उंगावलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं सगळी जण आलेली आहे.
ते या इकडे घे ना खेचून बाहेर.
बाहेर खेचू.
थांब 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 थांब, तो या बंकर जरा.
ए याचा पाय धर, त्याचा त्याचा पाय धर. खालची साईडला नका. ए थांबा, ए पैसे दिला नका जा. ए थांबा, कालची निघू नका. ए थांब रे तिथे.
ते चिल्ले रे बघ, ते चिल्ले रे.
एक सर्वांना, एक सर्व सर्वांना अजून.
सर्वे शिकरे
चल ना. या उभा.
कोण ना फोडलं का आणून पाहिजे. थांबा रे, थांबा.
ए, तर मित्रांनो, आता मी इकडे दही हांडीला आलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता, तिकडे आहे मानवता साहेबी हन राजा. आता ना मी येले आहोत, आता रेनकोट घालताव, पाणी बी भरत, केसांची हालणं जरा बरोबर नाही आहे ना. आता तिकडे जाऊन दाखवतो मी तुम्हाला. तर पहिले रेनकोट घालतो ना, तिकडे जातो. तर चला आता आपण फटाफट जाऊया. केस पाटील बघू शकता तुम्ही तिकडे. अरे मानव म्हात्रे तो तिकडे येतो. तर गाईज, आता आम्हाला मानवता पण भेटलेला आहे, तुम्हाला दाखवतो. यो यो इकडे मानवता. अरे भेटली ग. जे हातान धर, हातान धर, जरा धर, उचल उचल. ही बघा गाईज, एक ट्रॉफी भेटलेली आहे.
मारला गडा माझा भरला गडा, त्याने मारला गडा माझा भरला गडा, किती गोडील्या घागरी.
ए साहिल दा,
तसेच महेशजी म्हात्रे दादांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत. माजी विभाग प्रमुख, त्यांनाही मी विनंती करतो आपणही पुढे यायचं.
आठ थराची सलामी देणार आहेत आई भालदेवी, आई भालदेवी गोविंदा पथक भाल. उत्कृष्ट नियोजनबद्ध पद्धतीने
सर्वांनी हात वरती करावा प्लीज.
बघा, जे गोविंदा रक्षण घेणार आहेत त्यांनी हात वरती करायचा त्यांच्या सेफ्टीसाठी.
विक्कीदादा जाधव दादांचा सन्मान प्रमाणे केला जातोय. त्यानंतर आपण शुभ सन्मान करूया जिल्हा प्रमुख शिवसेना सन्माननीय मनोजजी गगे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी साहेबांना विनंती करतो आपण पुढे यायचं. शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय मनोजजी गगे साहेबांचा आपण शुभ सन्मान प्रमाण करीत आहोत.
चार थराची यशस्वी चढाई झालेला आहे. पाचव्या थराचा तिसरा थर आणि सहाव्या थराचा गोविंदा एकाचा आधार घेऊन वरती जात आहे. पाच थरांची यशस्वी चढाई, सहाव्या थराचा गोविंदा. थरांची यशस्वी चढाई, सातव्या थराचा गोविंदा आणि आठव्या थराची सलामी. बघूया उत्कृष्ट सलामी.
मस्त, एक नंबर.
सावकाश जायचं, सावकाश जायचं. बघा, जागा मोकळी करा, जागा मोकळी करा, जागा मोकळी करा.
आरामात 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 आरामात.
एक मिनिट, एक मिनिट. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा पाचवा गोविंदा पथक आहे, त्यांनी आठ थर लावले.
मस्त आहे. कोणालाही दुखापत झाली तर डॉक्टरांचं पथक इथे अवेलेबल आहे.
चला, महिला गोविंदा पथक,
सरस ब्युटी पार्लरचे ओनर सरसजी पाटील दादाही
महिला गोविंदा
महिला गोविंदा पथक
उपस्थित आहेत,
पथकांनी पुढे यावं.
आता सेकंड
त्यांनाही मी विनंती करतो आपण पुढे यायचं.
महिला गोविंदा पथक
बालवाले नाचता का?
अरे सुलतान हिरवाची बैल जोडी,
त्याच्यानंतर आई गावदेवी मांगरोळ, महिला गोविंदा पथक.
भाऊ दादाला तोडत नाही, हे कल्याण शहरात फेमस हाय. दादाला तोडत नाही, कल्याण शहरात फेमस हाय. भाऊ दादाला तोडत नाही, कल्याण शहरात फेमस हाय. अरे हिरा सुलतानची बैल जोडी, हिरा सुलतानची जोडी, भाऊ दादाला तोडत नाही, कल्याण शहरात फेमस हाय. भाऊ दादाला तोडत नाही, हे कल्याण शहरात फेमस हाय. दादाला तोडत नाही, कल्याण शहरात फेमस हाय. भाऊ दादाला तोडत नाही, कल्याण. ए भाऊ दादा कल्याणवाला नाव लय गाजला, ए भाऊ दादा कल्याणवाला नाव लय गाजला, हे नाव लय गाजला, मुंबईवाला सोन्याला सजला.
तर भिवंडी बायपासला आता आता इथून दुसऱ्या ठिकाणी जाऊ. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या ठिकाणी गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता इथे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा लावायला आलेले आहेत.
भगवान चौधरी यापुढे बँक मॅनेजर
तर आता इथे घेतलेत लावायला.
हॅलो बिनारवाले, आम्ही बिनारकर तयार राहायचंय. आवाज दिल्यावर.
मंदाबाई दिलीप थळे आमच्या नंदिनी ताईच्या सासूबाई आहेत, विनबाई, नक्कीच आपण त्यांचा सन्मान करूया. पहिल्या या मध्ये या नंतर आपल्या लेकीचा सन्मान होणार आहे.
बालवाले मस्त चार दर लागले, पाचवा चढतोय. बाकीचे जवळ या, बाकीचे गोविंद मंडळ सपोर्ट करा त्यांना, हात वरती करा.
वा आमची लाडकी कन्या नंदिनी सोनू थळे हिचा सत्कार मम्मीच्या वतीने केला जात आहे. क्या बात आहे.
चला पाच लागले, सहावा चढतोय, चढला सहावा पण, शाबास. सातव्याला सुंदर अशी चिमुकली उभी राहते. सहा लागले, सातवा लागतोय, चढले चिमुकले, टाळ्या वाजवा, जबरदस्त सलामी.
हो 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 हो.
सावकाश खेचा,
ए बाबा असती असती असती, पकड पकड पकड.
शाबास शाबास, सावकाश बसा, मस्त.
महिला मंडळ डीवाय फाउंडेशन नांदकरच्या वतीने वहिनीचा सत्कार केला जात आहे. हा विशेष सत्कार तुम्ही मान सरोवर पूर्ण केल्याबद्दल डीवाय फाउंडेशन जेंट्स टीमच्या वतीने केला जाणार. नंतर योगेश पाटील पण तयार व्हायचे वहिनी सत्कार करण्यास.
तर मित्रांनो खूप जोरात पाऊस पडत होता, त्याच्यामुळं खूप जास्त काही शूट करता आला नाही, पण जेवढा काही शूट करता आले तेवढा सर्व मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघूच शकता.
बॉबी ना बॉबी.
अरे मस्त. बालवा बालवाले डीबी चौक, डीबी चौकात जायचे बालवाले. सेफ्टी बेल्ट कोण लावले आता? आई गावदेवी गोविंदा पथक आंबिवली. चला लावा. किती लावणार आहेत? सहा, सात. ओके. बिनारवाले जरा सपोर्ट करा, यांचे मुलं कमी दिसतात. चारे बाजूने उभे राहा. सेफ्टी.
तुझ्यासाठी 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 आले तुझ्यासाठी आले तुझ्यासाठी आले.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
तुमची फरमाईश घेतली, आता थोडासा तोडा पण बघा. सुप्रसिद्ध लावणी सम्राट नाच.
हॅलो, या ठिकाणी बाळ गोविंदा पथक सलामी देते. बाळ गोविंदा पथक, त्यानंतर आंबिवली गोविंदा पथकाने तयार राहायचं. आंबिवली गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण यानंतर तयार राहायचं. तत्पूर्वी आज एक महत्वाचा सन्मान या मंचावर होणार आहे. राजाभाऊ पातकर, कांचनताई कुलकर्णी, सुरेंद्रजी आढाव, कोमलताई भोसले या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्वाचा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत आज.
गाडी आली थेट, गाडी आली थेट, गोरगरिबांची नेहमीच होते भेट, कारण त्यांचं नाव आहे दीपक शेठ. असे दीपक शेठ लोखंडे यांचा भव्य सन्मान या मंचावर करण्यासाठी एक माणूस आलाय उंबर्डे गावावरून. तो माणूस दरवर्षी दहावी बारावीच्या मुलांचा सन्मान करतो, गरजू आणि गरिबांना मदत करतो. त्या माणसाचं नाव आहे नंदू शेलार.
तर मित्रांनो, आता इथे कल्याणला सुद्धा सलामी देऊन झालेली आहे. आता इथून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर बघू आता तिथे जाऊ ना, तिथे गेल्यावरती तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण जाऊया फटाफट, सगळी जण निघलेली.